नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी अनिसा शफी, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मी आज आले आहे पिंपरी चिंचवड येथे एल्प्रो मॉलजवळ एक नवीन स्टार्टअप सुरू झाले आहे. त्याचे नाव आहे दाबेली जंक्शन. हो हो, दाबेली जंक्शनच्या ओपनिंगला आले आहे. तर चला आपण बघूया नवीन जो सुरू झाला आहे स्टार्टअप तो कसा आहे. तर चला बघू शकता तुम्ही, नवीनच सुरू केलेले आहे आणि आपल्याला गेस्ट म्हणून बोलावले होते इथे. तर मी आज आले होते. तर खूप सुंदर आणि छान टेस्ट आहे या दाबेलीची. तुम्ही नक्की येऊ शकता. मी तुम्हाला याचा ॲड्रेस पिन करून देते आणि तुम्ही नक्की याला व्हिजिट करा. आता आपण टेस्ट करणार आहोत यांची दाबेली, बटर दाबेली टेस्ट करणार आहोत आपण. बघू शकता, खूपच टेस्टी आणि यम्मी दाबेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा इथं येऊन आणि याचा आस्वाद घ्या.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of.